मैत्रीपूर्ण असो वा शत्रुत्वाची लढाई, सांगलीची जागा मी लढवणारच, विशाल पाटलांचा निर्धार, ठाकरेंची डोकेदुखी वाढली. सांगलीच्या जागेवरून आता महाविकास आघाडीमध्ये मोठा वाद होण्याची शक्यता असल्याचं दिसतंय. मैत्रीपूर्ण असो वा शत्रुत्वाची लढत असो, मी सांगलीची निवडणूक लढवणार असा निश्चय विशाल पाटील यांनी केला आहे. तर पक्षाने आदेश दिला तर सांगलीमध्ये मैत्रीपूर्ण लढत दिली जाईल असं वक्तव्य काँग्रेस नेते विश्वजित कदम यांनी केलं आहे. सांगलीच्या जागेवर शिवसेनेने दावा करत परस्पर उमेदवार घोषित केल्यानंतर काँग्रेसचे नेते नाराज झाले असून त्यांनी दिल्लीमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली. मल्लिकार्जुन खरगे यांच्या भेटीनंतर विशाल पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की काँग्रेस हा जबाबदार पक्ष असून मित्रपक्षांसोबत चर्चा केल्याशिवाय परस्पर जागा जाहीर करत नाही. सांगलीची जागा ही काँग्रेसची परंपरागत जागा आहे, त्यामुळे मैत्रीपूर्ण लढत असो वा शत्रुत्वाची लढत असो, मी लढायला तयार आहे. पक्षाने जर आदेश दिला तर आपण या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार.
हे पहा, ही पहिली सार्वत्रिक निवडणूक अशी आहे ज्यात शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर आघाडीत आलेली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडी जुनी आहे, एकामेकाशी तडजोड करत असताना कुठल्या पद्धतीने करायची ही पारंपरिक सवय झालेली आहे. शिवसेना पहिल्यांदा आलेली आहे. कदाचित जे चालले त्यांचं एक नेगोशिएशनची पद्धत असेल, वेगळी पद्धत, तडजोडीची एक वेगळी पद्धत असू शकेल, हे निश्चित आहे. सर्व नेत्यांनी सांगितलेलं आहे, आम्ही प्रत्येक नेत्याशी बोलून कन्फर्म केलेलं आहे. SANGLI आणि इतर एक दोन जागेबद्दल तडजोड झालेली नाही. तीन ते चार जागेवर तिढा हा अजूनही कायम आहे. त्यांनी परस्पर नाव जाहीर केलं असेल तर ते त्यांच्या तडजोडीचं एक प्रयत्न असेल. काँग्रेस जबाबदार पक्ष आहे, असं परस्पर नावं जाहीर करून पहिले पाऊल घेणारा पक्ष आपला नाही, पण ह्यातनं मार्ग निश्चित निघेल हे आम्हाला शीर्ष नेतृत्वाने आता आश्वस्त केलेलं आहे.
मैत्रीपूर्ण लढ- लढतीची तयारी आहे का आपकी?
हे पहा, आम्ही काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ आहोत. आमच्या जिल्ह्यात विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली ह्या पुढच्या सगळ्या निवडणुका मागच्या आणि पुढच्या आम्ही लढणार आहे. त्यांनी जो आदेश देतील, मग ती मैत्रीपूर्ण असो, अमैत्रीपूर्ण असो, शत्रुत्वाची असो, जी असेल ती लढाई लढायला आम्ही निश्चित तयार असणार. पण पक्षाचं
लढाई लढायची का?
एकीकडे एकीकडे ईडी आणि सीबीआय
पक्षाकडनं त्या पद्धतीनं आदेश येऊ देत.
एकीकडे ईडी आणि सीबीआयच्या भीतीने काँग्रेस नेते पक्ष सोडून जात आहेत भाजपमध्ये आणि तुमच्यासारखे नेते वर्षानुवर्ष काँग्रेस विचाराशी प्रामाणिक राहतात, त्यांना न्याय दिला जात नाही असं वाटतं का?
जर पक्षाने आदेश दिला नाही.
साहेब, कसं असते, ते म्हणतात देर है अंधेर नाही. काँग्रेस पक्ष आहे, आपण पक्षासाठी काम करत असताना स्वातंत्र्य काळापासून आमचे आजोबा वसंतदादांनी काँग्रेसबरोबर काम केलं, स्वातंत्र्य मिळवून दिलं. आज गेले कित्येक वर्ष महाराष्ट्रात आणि भारतात काँग्रेस सत्ता यावी आणि काँग्रेस बळकट व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न केलेत. कधी कधी आपल्याला थांबा लागलं म्हणून आपण काहीतरी पक्षाच्या विरोधी भूमिका घेऊ किंवा पक्षाच्या विरोधात जाऊ, विरोधी पक्षात जाऊ, असं होत नसते. पक्षावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि तुम्हाला येत्या दिवसात हे दिसेल.
पण विशालजी, जर मिळाली नाही उमेदवारी तर तुम्ही अपक्ष लढणार का?
अपक्ष लढा.
अपक्ष लढणार?
बघा, जर तर हायपोथेटिकल सिच्युएशन आज नाही आहे, त्यामुळे त्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.